महाराष्ट्रातील प्रमुख कांदा बाजार समित्यांमध्ये आज एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव खालीलप्रमाणे आहेत. सोलापूर बाजारात लाल कांद्याला सर्वाधिक तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे, ज्यामुळे राज्यातील इतर बाजारांच्या तुलनेत येथे उच्चांकी दर नोंदवला गेला. सोलापूरमध्ये त्रेपन्न हजार पाचशे ऐंशी क्विंटल इतकी मोठी आवक असूनही टॉप क्वालिटीच्या लाल कांद्याला तेराशे ते तीन हजार दोनशे रुपये दर मिळाला आहे. पिंपळगाव बसवंत बाजारात तेरा हजार आठशे शहाण्णव क्विंटल आवक झाली असून लाल कांद्याला पंधराशे ते दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल भाव आहे. चांदवडमध्ये नऊ हजार दोनशे पंचावन्न क्विंटल आवक झाली आणि दर सोळाशे ते दोन हजार पाचशे एकसष्ट रुपये राहिला. संगमनेर बाजारात नऊ हजार सहाशे एकतीस क्विंटल आवक नोंदवली गेली असून भाव बाराशे ते दोन हजार सातशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल आहे. मुंबई बाजारात चौदा हजार नऊशे पन्नास क्विंटल आवक झाली आणि दर बाराशे ते दोन हजार पाचशे एक्केचाळीस रुपये राहिला. इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर, अमरावती, चंद्रपूर आणि नागपूरमध्ये सरासरी बावीसशे ते पंचवीसशे रुपये, तर येवला, धुळे, कळवण आणि देवळा येथे बावीसशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. लासलगाव आणि परिसरात तेवीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, तर मनमाड आणि परांडा येथे एकवीसशे ते सव्वीसशे रुपये दर आहे. एकूणच कांद्याची निर्यात वाढल्याने बांगलादेश, श्रीलंका, दुबई इत्यादी देशांना आणि येणाऱ्या काळात टंचाईची शक्यता असल्याने जानेवारी महिन्यात भाव आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्या राज्यातील एकूण आवक मोठी असली तरी दर्जेदार कांद्याला चांगला भाव मिळत आहे. दर दररोज बदलू शकतात, त्यामुळे विक्रीपूर्वी स्थानिक बाजार समितीशी संपर्क साधावा.